काल म्यानमार, थायलंड, चीन आणि भारतामध्ये भूकंपाचे धक्के जाणवलेले आहेत. म्यानमारमध्ये जो पहिला भूकंप झाला तो 77 रिश्टर स्केलचा होता. हा भूकंप म्यानमारचा गेल्या नजीकच्या इतिहासातील सर्वात मोठा भूकंप असल्याचं सांगितलं जात आहे. केवळ 12 मिनिटांनी दुसरा भूकंप झाला जो 64 रिश्टर स्केलचा होता, ज्यामुळे त्या ठिकाणी विध्वंस अधिक वाढलेला आहे. म्यानमारमध्ये त्यानंतर 10 तासामध्ये तब्बल 15 वेळा भूकंपाचे धक्के जाणवले गेले. त्यापैकी एक भूकंप 6.7 स्केलचा होता. थायलंडमध्ये सुद्धा या भूकंपाचा मोठा फटका बसलेला असून तिथे सुद्धा 10 जणांचा मृत्यू झालेला समोर येत आहे आणि 100हून अधिक लोक बेपत्ता आहेत. आता म्यानमारमध्ये हा जो लागोपाठ भूकंप झालेला आहे, जे भूकंपाचे धक्के बसलेले आहेत त्यामुळे हाहाकार उडालेला आहे. या भूकंपाचं केंद्र म्यानमार येथील सागाईक येथे आहे. आता असं सांगितलं जातंय की तिथल्या शहरापासून हा केंद्र जो आहे भूकंपाचा तो 16 किलोमीटर अंतरावरती आहे. या केंद्राची खोली 10 किलोमीटर खोल नोंदवली गेलेली आहे. आता भूकंप इतका मोठा होता की त्याचे झटके थायलंडच्या बँकॉक पर्यंत जाणवले गेले. त्यामुळे 26 डिसेंबर 2004 ला थायलंडला जी सुनामी आली होती त्याच्या आठवणी ताज्या झालेल्या आहेत. काय काय आहे हा संपूर्ण विषय समजून घेऊया या आजच्या व्हिडिओमध्ये. या ठिकाणी भूकंप का झाला, सातत्याने इथेच भूकंप का होतो, हे आज आपण समजून घेऊया. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. म्यानमारमध्ये काल झालेल्या भूकंपाची तीव्रता इतकी जास्त होती की म्यानमार व्यतिरिक्त या भूकंपाचे धक्के थायलंड, चीनमधल्या युनान प्रांत आणि भारतातील कोलकाता, मणिपूरपर्यंत जाणवले आहेत. भूकंपानंतर म्यानमार आणि थायलंडमध्ये अनेक इमारती जमीनदोस्त झालेल्या आहेत, घरं उद्ध्वस्त झालेले आहेत, शेकडो लोक ढिगाऱ्याखाली अडकलेले असून ठिकठिकाणी बचाव मोहिमा सुद्धा सुरू करण्यात आलेल्या आहेत. रस्ते दुभंगलेले दिसून येत आहेत, महामार्ग उखडलेले दिसत आहेत, पूल कोसळलेले आहेत, असं भयंकर चित्र या ठिकाणी दिसून येत आहे. म्यानमारमध्ये गेल्या काही काळापासून लष्करशाही आहे आणि त्यांनी भूकंपानंतर तिथे आणीबाणी घोषणा केली आहे. बँकॉकच्या प्रसिद्ध चतुचक मार्केटजवळ असलेल्या इमारतीच्या कोसळण्याचा व्हिडिओ जगभर व्हायरल झालेला आपण बघितला. ही जी इमारत आहे ती काही सेकंदामध्ये जमीनदोस्त झाल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. धुळीचे मोठे लोट जे आहेत ते त्या ठिकाणी उसळताना आपण पाहिले असतील. परिसरामध्ये या जिथे हा भूकंप झाला आहे तिथे हॉटेल्स किंवा उंच बिल्डिंग आहेत आणि त्या बिल्डिंगच्या टॉप फ्लोअरला जिथे जिथे कुठे स्विमिंग पूल्स आहेत ते पाणी सुद्धा उडत असताना किंवा ते पाणी ज्या लाटा आहेत त्या सर्व खाली पडत असतानाचे सुद्धा व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत आणि अनेक लोक जीवाच्या आकांताने ओरडताना सुद्धा दिसत आहेत, धावताना दिसत आहेत. जगातील गरीब देशांपैकी एक असलेला आणि सध्या गृहयुद्धामध्ये अडकलेल्या म्यानमार आता या इतक्या मोठ्या धक्कातून कधी सावरणार हा फार मोठा प्रश्न आहे. भूगर्भशास्त्रज्ञांच्या मते म्यानमारमधील भूकंपामुळे 334 अणुबॉम्बच्या स्फोटाने इतकी ऊर्जा निर्माण केली जाते. आता हा असा भूकंप का होतो हे आपण समजून घेऊया. यासाठी आपल्याला पृथ्वीच्या खाली असलेल्या प्लेट्सची रचना समजून घेणे फार आवश्यक आहे. संपूर्ण पृथ्वी जी आहे ही 12 टेक्टोनिक प्लेट्सवरती वसलेली आहे. युरेशियन प्लेट्स आहे, त्याच्यामध्ये नाझका प्लेट्स आहे, कोकोस प्लेट्स आहे, अशा वेगळ्या वेगळ्या तिथे प्लेट्स आहेत. आणि या प्लेट्स ज्या आहेत या प्लेट्सची एकमेकांवरती टक्कर झाल्यानंतर ऊर्जा जी बाहेर पडते ती भूकंपाच्या स्वरूपाने बाहेर पडताना दिसते. आणि ह्या ज्या वेगवेगळ्या प्लेट्स आहेत, खाली जर का आपण बघितलं तर आपण असं म्हणतो की खाली लावा आहे, लावावरती या सर्व प्लेट्स आहेत ज्या आहेत या तरंगतात. कधी कधी या प्लेट्स एकमेकांच्या जवळ येतात, मग जवळ आल्यानंतर एखादी प्लेट्स जी आहे ती दुसऱ्या प्लेट्सच्या वर चढते, किंवा काय होतं की या प्लेट्स एकमेकांवरती घासतात आणि अशाच वेळेस त्या पुढे मागे घासल्या जातात. त्यावेळेस त्याच्यातून जी ऊर्जा बाहेर येते ती भूकंपाच्या स्वरूपामध्ये बाहेर पडते. वास्तविक जर का आपण बघायला गेलो तर पृथ्वीच्या खाली असलेल्या या प्लेट्स या अतिशय संथ गतीने फिरत असतात. दरवर्षी 4 ते 5 mm त्यांच्या मूळ जागेवरून त्या घसरत असतात असं सांगितलं जात आहे. या दरम्यान एखाद्या खाली प्लेट घसरली जाते, काही लांब जातात, तर काही प्लेट्स ज्या आहेत त्या एकमेकांवरती आपटल्यानंतर सुद्धा भूकंप होतो. भूकंपाचा प्रभाव समजून घेण्यासाठी आपण अजून एक उदाहरण असं समजून घेऊ शकतो की जर का एक तळं आहे, पाण्याचं तळं, आणि त्या पाण्याच्या तळ्यामध्ये जर का आपण एक दगड टाकला तर लहरी निर्माण होतात. बघा, जसं जसं त्या लहरी पसरत जातात तशी तशी त्यांची तीव्रता कमी होत जाते. त्याच प्रकारे भूकंपाच्या केंद्रबिंदूपासून जेव्हा जिथपर्यंत आपण लांब जाऊ तितक्या लांब पृष्ठभागापर्यंत किंवा काही अंतरापर्यंत त्याची तीव्रता कमी होत जाते. म्हणूनच म्यानमारमध्ये हा मोठा विध्वंस जो झालेला आपल्याला दिसतोय, तर मणिपूरमध्ये आपल्याला फक्त धक्के जाणवलेले दिसत आहेत. तर गेल्या काही वर्षातील भूकंपाबाबत केलेल्या अभ्यासातून पृथ्वीवरील ताणतणाव जो आहे तो सातत्याने वाढत असल्याचं दिसून येत आहे. यासोबतच भौगोलिक दबाव सुद्धा सातत्याने वाढत आहे. त्याच्यामुळे या टेक्टोनिक प्लेट्स ज्या आहेत त्या सतत एकमेकांवर आदळू लागलेल्या आहेत. आणि गेल्या काही दिवसापासून हा जो गोंधळ वाढलेला त्याचं ताजं ताजं उदाहरण म्हणजे नेपाळमध्ये झालेला भूकंप, त्यानंतर चीनमध्ये झालेला भूकंप.
तिबेटचा भूकंप आणि आता हा म्यानमारमधला भूकंप. पृथ्वीचा जर का आपण बघितलं तर आतमध्ये जर का बघितलं तर 7 प्रामुख्याने टेक्टोनिक प्लेट्स आहेत ज्या एकमेकांशी जोडल्या गेल्या आहेत. या प्लेट्सच्या खाली असलेला एस्थेनोस्फिअर जे आहे ते गरम लावापासून बनलेलं आहे. त्याच्यामध्ये अग्नीच्या ज्वाळा उठत राहतात आणि त्याच्यामध्ये या टेक्टोनिक प्लेट्सवरती दबाव निर्माण केला जातो आणि या टेक्टोनिक प्लेट्स ज्या आहेत या सतत हलत राहतात. पण त्याचा वेग मगाशी जसं सांगितलं तसं फार कमी आहे, 4 ते 5 मिलीमीटर दरवर्षी इतकाच त्याचा वेग आहे. आणि ज्या वेळेस एकमेकांवरती ते आदळतात तेव्हा तिथे फॉल्ट लाईन किंवा आपण क्रॅक जो आहे तो तयार होतो असं म्हणू शकतो. आता ह्या ज्या प्लेट्स आहेत त्याची सतत टक्कर होत असल्यामुळे या प्लेट्सची दाब सहन करण्याची क्षमता संपते आणि जसजसे थर तुटतात तसतसं त्यांच्या खाली असलेली ऊर्जा बाहेर पडण्याचा मार्ग शोधते आणि जेव्हा खूप दाब तयार होतो तेव्हा प्लेट्स तुटतात आणि भूकंप होतो. भूकंपाचा केंद्रबिंदू ज्या ठिकाणी आहे ते अतिशय संवेदनशील भूकंप प्रवहन क्षेत्र मानलं जातं. त्याचं कारण म्हणजे सायगापा फॉल्ट असं त्याला म्हणतात, जिथं पृथ्वीचं दोन भूभाग एकमेकांवरून घसरतात. असं म्हटलं गेलेलं आहे की शास्त्रज्ञांच्या अंदाजानुसार हे जे घर्षण आहे ते दरवर्षी 11 mm ते 18 mm इतकं होतं. थोडक्यात काय, या ठिकाणी जी हालचाल आहे ती जास्त आहे, वेगवान हालचाल आहे, दोन्ही भूभाग घसरत राहतात आणि त्याच्यामुळे तिथे तणाव वाढलेला आहे. आणि आता हे भूभाग घसरण्याचा वेग प्रतिवर्ष 18 mm पेक्षा अधिक आहे आणि त्यामुळे अधिक ऊर्जा निर्माण होते. हीच ऊर्जा एका मोठ्या भूकंपाच्या स्वरूपात बाहेर पडलेली आहे, म्हणून म्यानमारमध्ये मोठा विध्वंस झालेला आहे. आता या भीषण आपत्तीमुळे म्यानमार सरकार लष्करानं जगभरातील देशांना मदतीचं आवाहन केलेलं आहे. सध्या मदत आणि बचाव कार्य जोरात सुरू आहे. जे जे लोक ढिगाऱ्याखाली अडकलेले आहेत त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न चालू आहे. बचाव कार्य करणाऱ्या पथकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. ही वास्तविकता आहे की कारण अनेक भागांमध्ये रस्ते जे आहेत ते पूर्णपणे उखडलेले आहेत, पूल सुद्धा कोसळलेले आहेत आणि म्हणून संपर्क तुटलेला आहे. म्यानमारच्या या संकटाच्या पार्श्वभूमीवरती भारताने मात्र तात्काळ मदतीचा हात पुढे केलेला आहे. भारत सरकारने त्यांच्या मदतीसाठी 15 टन मदत सामग्री पाठवलेली आहे. याच्यामध्ये तंबू आहे, ब्लँकेट आहे, यासोबतच सोलार लॅम्प्स पाठवलेले आहेत, खाण्यासाठी तयार अन्न आणि आवश्यक औषधं सुद्धा भारताने पाठवलेले आहेत. जगात दरवर्षी अनेक भूकंप होतात बघा, पण त्याची तीव्रता कमी असते.
राष्ट्रीय भूकंप माहिती केंद्रानुसार दरवर्षी भूकंपाची जी नोंद होते ती 20,000 भूकंपाची नोंद केली जाते. त्यापैकी 100 भूकंप असे असतात ज्यामुळे नुकसान होतं. भूकंप काही सेकंदाचा असू शकतो किंवा काही मिनिटाचा असू शकतो. इतिहासातील सर्वात जास्त काळ टिकणारा भूकंप 2004मध्ये हिंदी महासागरामध्ये झाला होता. त्यावेळेस हा भूकंप 10 मिनिटं झाला होता. भूकंप तज्ज्ञांच्या मते म्यानमारमध्ये पुढील काही दिवस अजून भूकंपाचे धक्के जाणवू शकतात. त्यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचं आणि सुरक्षित स्थळी आसरा घेण्याचं आवाहन त्यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. तर ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल तर जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण दमदार अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.